नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, माणूस तेव्हा मोठा नसतो जेव्हा तो मोठमोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. हेच चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्य करण्यासाठी प्रेरित करत असतात. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणे. शोधायचंच असेल तर तुमचे काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी उपयोग करून घेणारे तुम्हाला शोधत येतील. आयुष्यात काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावतात, काही लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. सरड्यामध्ये आणि माणसामध्ये एवढाच फरक आहे. सरडा धोका बघून रंग बदलतो आणि माणूस मोका बघून रंग बदलतो. माणसं केलेले उपकार विसरून जातात, मात्र हवेत विसरून जाणारे शब्द लक्षात ठेवतात. मित्रांनो, वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देते. माणूस म्हणजे गुण व दोष यांचे मिश्रण आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. एकदा बोललेले खोटे लपविण्यासाठी अनेक वेळा खोटे बोलावे लागते, म्हणून खोटे बोलू नये. आपल्यामुळे दुसऱ्याला दुःख होईल असे कधीही वागू नका. आपल्या दुःखांचे कारण कोणतेही असेल तरी दुसऱ्याला इजा करू नका. ज्या गोष्टीशी आपला काहीही संबंध नाही त्यात नाक खुपसले की तोटाच होतो. लोक आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करण्यापेक्षा लोक आपल्याबद्दल तसे का बोलतात याचा विचार करा. निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही, म्हणून गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचे स्वागत करा. अश्रू कितीही प्रामाणिक असले तरीही भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते.
चिंता ही कुठल्याच दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. दुःख कवटाळत बसू नका, ते विसरा आणि सदैव हसत राहा. दुःख हे कधीच दागिन्यासारखं मिरवू नका. वाटू शकाल तर आपला आनंद वाटा. मित्रांनो, आठवणी या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच आयुष्याची गंमत आहे. शांत स्वभावाचा माणूस हा कधीच कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात. मित्रांनो, जगावे तर बुद्धिबळातल्या वझिरासारखे, कारण संपूर्ण खेळात समोरच्या बादशहाला भीती आणि दहशत ही वजिराचीच असते, राजाची नाही.